नमस्कार, मी किरण पाळेकर, Bhatkanti & Khadyapadarth या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. तर आज आहे मकरसंक्रांत. तर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण तुम्हाला दाखवणार आहे संक्रांतीसाठी लागणारी भोगीची भाजी कशी बनवायची, तर त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती काय तर तुम्हाला आम्ही दाखवतो.
नमस्कार, आज मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज बघा भोगीची भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचं हे साहित्य आहे सगळं. हे बघा, मटार आहेत, हे घेवडा आहे, श्रावणी घेवडा असतो ना तो, त्याच्यातल्या बिया काढून इथे ठेवल्या त्या. आणि पावटा, हे पावट्याच्या बिया आहेत आणि ह्या घेवड्याच्या बिया आहेत. हे शेंगदाणे, हे हरभरे सोलून ठेवले आहेत हिरवे, हे बोरं आणि हे तीळ आहेत, गाजर, टॅमॅटो, ऊस पण टाकणार आहे त्याच्या. आज सगळं मिक्स भाज्या टाकायच्या, शेंगा, हा बटाटा आहे, वांगी आहेत, आलं लसूण पेस्ट आणि वाटण आहे.
आणि कांदा पण आहे इथे आणि मटर आहे.
आता हे हा कांदा आहे फोडणीसाठी.
अशा आम्ही सगळ्या
हे मटार सोलून घेतले सगळं. आता हे सगळं फोडणीचं फोडणी देताना तुम्हाला दाखवतो कसं काय हे करायची भाजी तयार करायची.
तर अशा या मिक्स भाज्या आपण घेतलेल्या आहेत.
या भोगीची भाजी तीळ टाकायची, म्हणजे आज भोगी आहे ना.
चला आपण पुढच्या कृतीला सुरुवात करूया. आपण इथे दोन पळी तेल घेतलेलं आहे.
हे बघ, हे दोन पळी तेल आहे.
आता आपण याच्यामध्ये काय फोडणीला टाकणार आहे ना पहिलं.
आता हे फोडणीची दाखवतो. फोडणी कांदा घालायचा, कढीपत्ता, मोहरी. आता मोहरी घालायची आधी, तेल तापलं काय. हम्म, हे मोहरी घातली, नंतर का कांदा घालायचा.
कढीपत्ता नंतर टाकायचा, नाही तर उडतो ना.
हम्म, जर हा उडतो आणि करपून जातो ना, मग कांदा घालून घ्यायचा.
आपण कांदा पण टाकलेला आहे. तर कांदा फ्राय करायचा थोडासा.
हम्म, कढीपत्ता घालायचा.
कढीपत्ता टाकलेला आहे. आता काय टाकणार आहे?
कढीपत्ता, हिंग, हळद, मसाला, हां
हे आम्ही सगळं मिक्स केलेलं आहे. आलं लसूण पेस्ट,
आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची. जरा ते भाजून घ्यायचं तेलात.
मसाला घालायचा.
हिंग, हळद आणि मसाला एकत्र आपण टाकलेला आहे.
हिंग. हम्म. हम्म.
आता मसाला पण आपण जरा फ्राय करून घेऊया तेलात. आपला मसाला झालेला आहे फ्राय.
आता आता हे घालू कडधान्य. भाजी हे आहे ना शिजणारे मटार,
पालेभाज्या एक वाटी मटार घेतलेला आहे,
हे पावट्याचे आणि याच्या घेवड्याचे शेंगा, हे बिया सोलून, हे शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे, हरभरा.
हां सोलून ठेवलं. हे मिक्स भाजी का करतात मकर संक्रांतीला?
भोगी भोगीसाठी लेकूरवाळे म्हणून हे भाजी असते, ह्याचा नैवेद्य असतो. हं.
लेकूरवाडी.
लेकूरवाळी बोरं टाकली, हे पापडी टाकली, घेवड्याची शेंगा,
हे कोण कोण आप तुम्ही बनवता मकर संक्रांतीला
हे सगळ्या मिक्स भाज्या.
मिक्स भाज्या? वांगी, टोमॅटो.
त्या त्या सीझनला त्या त्या सणाच्या भाज्या खाव्यात, म्हणजे ते आपल्या पौष्टिकतेसाठीच आहे. हे थंडीत सगळं गरम उष्ण सगळं, हां, ह्या भाज्या पौष्टिक असतात.
हम्म आता याला काय शिजवून घ्यायचे की?
हे शिजून घ्यायचे वाफेवर. हे गाजर,
हम्म
ऊस, बटाटा, वांग सगळं ते मिक्स करून भाज्या या आता वाफेवर शिजवायच्या, पाणी ठेवायचं.
ओके, चला आपण या भाज्या मीठ पण लावून घ्या ना.
हे मीठ आहे, हम्म, हे मीठ आहे, एक चमचा मीठ घातलं.
नंतर आपल्याला शिजवून घेतलं की मग वाटप टाकायचं.
म्हणजे शिजली की मग वाटप, वाटप आधी नाही टाकायचं.
चला तर आपण वाफेवर शिजवून घेऊया.
आणि आता वाफ
बघा, हे आपण वाफवायला ठेवली होती दहा मिनटं. तर बघा याच्यावर बुडबुडे पण आले आहेत पाण्याचे, म्हणजे आपली भाजी वाफवून झालेली आहे.
वाफली, आता भाजी वाफली आहे, वाफली आहे. हां, आता थोडं ह्याच्यातलंच पाणी वापरायचं आपण थोडं. हे बघा.
बघा कलर पण मस्त आला आहे भाजीला. अशा पौष्टिक भाज्या थंडीत आपण खाव्या.
आणि अशाच वाफवायच्या आहे बघ. आणि वाफेवर नुसती शिजली.
आता याच्यात आपण थोडं वाटप लावूया. आलं, खोबरं, लसूण, कांदा हे फ्राय करून आपण हे वाटप काढलेलं होतं आणि मिक्सरला लाव.
हे वाटप आहे. हे कांदा खोबऱ्याचं वाटण करूनच ठेवते मी फ्रीजमध्ये, ते आयत्या वेळेला बरं पडतं.
आणि तीळ घालायचे.
मालवणी रेसिपीमध्ये हा वाटप हे मेनच असतं, त्याच्याशिवाय जेवण आपलं
नाही, थोडं वाटण हवंच याच्यात. हां, जास्त वाटण नाही घालायचं.
थोडी ग्रेव्ही ग्रेव्हीसाठी.
हां, ग्रेव्हीसाठी हवीच. भाकरीबरोबर आपल्याला खाता यायला पाहिजे ना.
बघा आता हे वाटप पण आपण टाकलेलं आहे. तर आता आपण वाटप पण जरा थोडंसं शिजून घेऊया ना,
वाटण शिजून घेतलं ना, शिजलं झाली रेडी.
की मग आपली भाजी पण रेडी. आपण याच्यात एक ग्लास पाणी टाकलेलं आहे, वाफ गरम पाणी.
ते वाफेवरचंच पाणी आहे, दुसरं नाही, गरम पाणी आहे वाफेवरचंच.
त्याला आपण याला थोडी भाजी शिजवून घेऊया वा वाटप, आणि मग आपली स्पेशल अशी भोगीची मिक्स व्हेज भाजी रेडी होईल.
भाजी रेडी.
तर तुम्हाला आम्ही नंतर दाखवू सर्व करून. तर आपली भोगीची अशी मिक्स व्हेज भाजी रेडी झालेली आहे. बघा आपण तीळ डेकोरेटिव्हसाठी आपण वरून तीळ पण टाकलेले आहेत. तर ही भोगीसाठी आपण ही स्पेशल भाजी बनवतो. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल मिक्स व्हेज भाजीची, तर आमच्या Bhatkanti आणि Khadyapadarth या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील. तर भेटूया पुन्हा एकदा नव्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.